पीकेव्ही मधील शेतमजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांच्या न्याय हक्कासाठी मूर्तिजापूर मधील राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे रवी राठोड यांनी अन्नत्याग उपोषण केलंय. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या वणीरंभापूर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजंदार मजूर यांनी 12 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या मागण्यांसाठी कामबंद आंदोलन केलं होतं. मात्र यावर कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार हे कामबंद आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. याला अनेक दिवस उलटूनही यावर अद्याप कुठलाच निर्णय झाला नाहीये. याबाबत 12 सप्टेंबर 2024 रोजी देखील कुलगुरू यांना निवेदन सादर केलं होतं. मात्र त्यावर देखील कुठलीच प्रतिक्रिया मिळाली नाही. त्यांना 5 दिवसाची वेळ देण्यात आली होती, ती वेळ संपली असून 19 सप्टेंबरपासून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मुख्य गेटसमोर प्रक्षेत्रावरील सर्व रोजंदार आणि प्रकल्पग्रस्त मजूर यांना सोबत घेऊन राष्ट्रवादी congress पार्टी प्रदेश संघटक सचिव शरदचंद्र पवार गटाचे रवी राठी हे अन्नत्याग उपोषणाला बसले असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं हे उपोषण असंच सुरू राहील, अशी माहिती आंदोलन समितीचे समन्वयक योगेश बोधळे यांनी दिली. यावेळी पीकेव्ही मधील शेकडो मजूर उपस्थित होते. तर प्रत्येक विभागावरील 179 दिवसाचा निर्णय रद्द करण्यात यावा, प्रत्येक विभागावर मजुरांना बारामाही काम देण्यात यावं, प्रत्येक विभागावर 20-20 स्त्री पुरुष असा मजुरांचा कायम कोठा करण्यात यावा, किमान वेतन आयोगाप्रमाणे अस्थायी रोजंदार मजुरांच्या सन 2014च्या शासकीय नियमानुसार वेतनात वाढ करण्यात यावी, सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदार मजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांची पदे भरण्यात यावी, यांसह विविध मागण्यांबाबत रवी राठी यांनी हे उपोषण केलंय.
तुमच्याशी बोलण्यापूर्वी रवी भाऊला विनंती केली तर शक्य झालं तर उपोषण सोडून टाका, कोण्या शेतकऱ्याच्या हाताने उपोषण सोडा, आम्ही म्हणत नाही की आमच्या हाताने सोडा, पण उपोषण सोडल्यानंतर सोमवार किंवा मंगळवारी ज्या दिवशी हे तिन्ही मंत्री उपस्थित असतील त्या दिवशी आम्ही सोबत होतो तुमच्या, आणि कृषी विद्यापीठाचा सदस्य या नात्यानं मी शासन दरबारी विनंती करतो का हा प्रश्न निकाली लागला पाहिजे. फक्त पाचवा पॉईंट जो आहे, शासनाने बंद केलेली कंत्राटी पद्धत, याबद्दल मी शुअर सांगू शकत नाही, याबद्दल विद्यापीठाचे कुलपती असलेले कृषी मंत्री सांगू शकतात. त्यामुळे आपण सर्वांनी हे उपोषण तूर्तास मागं घेऊन मंगळवार बुधवार जसं तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी मुंबईला येऊन.
प्रतिनिधी Mohammad Rizwan Siddiqui, news today 24, Murtijapur, Akola.